कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त ना? कमेंट करून नक्की सांगा. हा प्रश्न माझा प्रत्येक व्हिडिओमध्ये आहे. मला माहीत नाही आता कशी सवय लागली, पण ठीक आहे, चला. आता ज्या गोष्टीची तुम्ही आतुरतेने वाट पाहत होतात ना, ती गोष्ट आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली. आता तुम्हाला समजलंच असेल की मी काय म्हणत आहे. तर तुमच्यासाठी जे तुम्हाला पाहिजे तशा वॅकन्सी घेऊन आलेले आहेत. खूप साऱ्या वॅकन्सी निघत होत्या, पण तुम्ही जो मला क्रायटेरिया कमेंटमध्ये सांगतात त्यानुसार मी इथे वॅकन्सी घेऊन आलेले आहेत. आता खूप जणांचा प्रश्न आहे की लॅपटॉप असायला हवा का, मोबाईलवरून जॉब नाही का मिळणार? तर ह्या प्रश्नाचं मी उत्तर देणार आहे, कारण प्रत्येक कमेंटमध्ये ना खूप जणांचे हेच क्वेश्चन होते. आणि एक कमेंट होती की नेक्स्ट वेव चांगलं की इंडिया मार्ट. आता तुम्हाला एक गोष्ट सांगू का, नेक्स्ट वेवमध्ये मी पण फॉर्म भरला होता, माझं सिलेक्शन झालं, माझं इंटरव्ह्यू वगैरे झालं, सगळं झालं होतं, पण प्रॉब्लेम होता की पेमेंटचा, म्हणून त्याच्यामुळे मी तो जॉब काय सिलेक्ट केला नाही. कारण एक तर आपण दहा तास दहा ते अकरा तास त्याच्यामध्ये देणार आणि पेमेंट कमी होती, म्हणून मी तो काय एक्सेप्ट केला नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्यांना नेक्स्ट जे फ्रेशर आहेत ना त्यांनी नेक्स्ट, आणि ज्यांना छोटं बाळ नाही त्यांनी हां डेफिनेटली जॉब करा नेक्स्ट वेवमध्ये, काहीही प्रॉब्लेम नाही आहे. पण ज्यांना बाळ आहे ना ते India Mart, Reliance, freelancing please job करा, कारण तुम्हाला कंटिन्यू तेवढा टाईम देता येणार नाही बाळ असल्यामुळे, खरंच नाही आहेत, कारण की माझं पण तोच प्रॉब्लेम होता. पण माझा माझा एक चांगली गोष्ट म्हणजे माझी मम्मी आहे इथं, त्याच्यामुळे ह्या गोष्टीचा काही प्रॉब्लेम येत नाही. बरं, आता खूप जणांचे जे प्रश्न आहेत ना की नेक्स्ट वेव कसा आहे, त्याच्यामध्ये काय जॉब करायचा आहे. कॉलिंगचा जॉब आहे, पण सकाळी आठ ते संध्याकाळी आठ वाजेपर्यंत आठ ते आठ तास तुम्हाला काम करावं लागणार आहे. आणि इंडिया मार्टचं तसं नाही आहे, फ्रीलॅन्सिंग जॉब आहे, दिवसातून तुम्ही तीन ते चार तास काम करून अर्निंग करू शकता. आता कसं असतं माहिती आहे का, टेक्निक्स असतात, आपल्याला अर्निंग करायला पण टेक्निक असतात. एखादी गोष्ट तुम्ही व्यवस्थित समजून घेऊन जर तुम्ही केली तर तिथेही तुम्हाला चांगली अर्निंग मिळते, तसं काहीच प्रॉब्लेम नाही आहे. तुम्हाला मंथली स्वतःचे पंधरा ते सोळा हजार रुपये तीन ते चार तास रुपये दिवसातून काम करून जरी भेटले तर खूप झाले ही गोष्ट. आणि खरंच इंडिया मार्टमध्ये तुम्ही, इंडिया मार्ट नाही, एक मी फॉर एक्झाम्पल दिलं, इंडिया मार्ट आहे, रिलायन्स आहे, बाकीच्या खूप साऱ्या गोष्टी आहेत. आणि खूप सारे आता खूप जणांचं असं आहे की आम्हाला तुमच्या कंपनीमध्ये जॉब करायचा आहे, त्याच्यासाठी दोन क्रायटेरिया आहेत. एक फ्लुएंट इंग्लिश पाहिजे तुमची, असायलाच हवी, कारण की आपल्याला ट्रान्सलेट आणि फीडबॅक द्यावा लागतो. तुम्हाला त्याच्यामध्येही जॉब करायचा असेल तर प्लीज कमेंट करा, त्याचीही तुम्हाला मी लिंक नक्की देईन. नाही असं नाही, आता त्याच्यामध्ये पण वॅकन्सी निघाल्यात. खूप जणांचं असं होतं की त्याच्या वॅकन्सी निघाल्या तर सांगा, तर सांगितलेले आहेत वॅकन्सी निघाल्या, हव्या असतील तर कमेंट करा, कारण त्यांचा क्रायटेरिया तुम्ही जसं सांगितलं त्याच्यामध्ये बसत नाही, म्हणून मी त्याच्यावरती काही व्हिडिओ बनवला नाही.
ठीक आहे. बरं, आता आज जी वॅकन्सी आहे फ्रीलान्सिंग आहे, वर्क फ्रॉम होम आहे आणि खूप छान वॅकन्सी आहे. तुम्ही इथून पण छान अर्निंग करू शकता. आता खूप जणांचा काय प्रश्न आहे माहिती आहे का, लॅपटॉप नसेल तर चालतं का? तुम्हाला खरं सांगू का, आता कसं आहे, तुम्हाला खोटं बोलून तर काही उपयोग नाही. लॅपटॉपशिवाय ना जॉब नाही आहेत खरं तर, खूप रिअर आहेत बिना लॅपटॉपचे जॉब. आता एक ताई मला कमेंट करते की मी रिलायन्समध्ये लागले, पेमेंट आलेली आहे. फक्त रिलायन्स आणि काही रिअर कंपन्या आहेत की ते मोबाईलवरून जॉब तुम्ही करू शकता, पण लॅपटॉप कंपल्सरी आहे. आता तुम्ही विचार कराल की आम्ही नवीन घेऊ का, तर तुम्हाला एक सजेशन देते मी की तुम्ही नवीन घेऊ नका. जर तुमच्या रिलेटिव्हमध्ये कोणाकडे असेल तर एक मंथ काम करून बघा त्या लॅपटॉपवरती आणि मग ठरवा की तुम्हाला लॅपटॉप घ्यायचा आहे का नाही. तेही सेकंड हँड घ्या, कारण की आपण इन्व्हेस्ट करण्या अगोदर ना आपल्याकडे पैसे यायला पाहिजे, असं माझं मत आहे. कारण माझ्या एक्सपिरियन्सवरून मी तुम्हाला सांगते. अगोदर चाळीस पन्नास हजाराचा लॅपटॉप घ्यायचा, त्याच्यात तुम्हाला तेवढी नाही आली तर तुम्ही उगाच तुम्हाला टेन्शन येऊ नये. त्याच्यापेक्षा सतरा ते एक म्हणजे सतरा हजार ते वीस हजारापर्यंत लॅपटॉप घ्या, तुमची अर्निंगही होईल. आणि खूप साऱ्या कंपन्या आहेत की त्याच्या लॅपटॉपवरती जॉब आहे. ठीक आहे, हे क्लिअर झालं आता. कारण की खूप जणांचे ते क्वेश्चन्स मला खरंच वाईट वाटतं की नाही आहेत तेवढे जॉब नाही आहेत मोबाईलवरून. ठीक आहे, आज ज्या कंपनीचा जॉब आहे ना अर्निंग छान करू शकता. चला आपण वेळ न वाया घालवता डिटेल्स पाहूया. आणि हां, तुम्हाला काही क्वेश्चन्स असतील ना तर प्लीज कमेंट करा. आता इतके दिवस ना खूप जास्त धावपळ होती, एकतर माझी नाईट शिफ्ट होती, त्याच्यातून ना माझा काय प्रॉब्लेम होता माहिती आहे का, नाईट शिफ्ट आणि मी क्लास पण लावलेला, मला खरंच टाईम भेटत नव्हता, कारण त्याची प्रॅक्टिसही करावी लागणार आहे. आता एखाद्या गोष्टीमध्ये आपण घुसलो ना, फक्त शिकायचं नसतं, प्रॅक्टिसही करावी लागते. फक्त एवढा एक मंथ माझा खूप. आता लिंकवर क्लिक केल्यानंतर ना सगळ्यात अगोदर तुम्हाला पेज हे दिसेल. ओके, हे पेज दिसल्यानंतर ना तुम्ही अगोदर व्यवस्थित रीड करायचं आहे. Freelance customer care advisor work from home at Dish T V for fresher. इथे ना सगळे अप्लाय करू शकतात. कोण कोण ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. आपल्याला डिस्क्रिप्शन पाहायचंच आहे. पण डिश टी व्हीच्या खूप दिवसानंतर ना जागा निघाले तर ऑपॉर्च्युनिटी सोडू नका. तुम्ही व्हिडिओ पाहिल्या पाहिल्या व्यवस्थित रीड करायचं आणि फॉर्म कसा भरायचा हे पण मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. ह्यावेळेस सगळ्या डिटेल्स व्यवस्थित सगळं सांगणार आहे, टेन्शन घेऊ नका. कारण खूप जणांना प्रॉब्लेम येतात की फॉर्म कसा भरायचा आहे, कसं सबमिट करायचं आहे समजत नाही आहे, तर टेन्शन घेऊ नका. आता बघा डिस्क्रिप्शनमध्ये काय माहिती आहे का, की डिश टी व्ही काय करत आहे की तुमच्याकडे स्किल पाहिजे की जे ॲड म्हणजे कस्टमर असतात आपले, त्यांना व्यवस्थित मॅनेज करायचे, बोलायचे, तुमची कम्युनिकेशन स्किल व्यवस्थित हवे. तर आता याच्यामध्ये कोण कोण अप्लाय करू शकतं हे सगळं व्यवस्थित सांगते. जे स्टुडंट आहेत, होममेकर आहेत, रिटायर्ड आहेत, ते सगळे अप्लाय करू शकतात. आणि हे फ्रीलान्सिंग आहे, कुठे जाऊन तुम्हाला वर्क करायचं वगैरे नाही आहे.
आता तुम्ही तुम्हाला काय काय हँडल वगैरे करायचं हे सगळं तुम्हाला कस्टमर व्यवस्थित मॅनेज करता आला पाहिजे, व्यवस्थित बोलता आला पाहिजे, जे कस्टमरचे क्वेरीज आहेत ते व्यवस्थित सोडवता आलं पाहिजे आणि तुमच्याकडे एक पेशन्स पाहिजे की त्यांचं प्रॉब्लेम काय हे व्यवस्थित ऐकून घेऊन त्यांचं सोल्युशन देणं हे आहे. ह्याच्यामध्ये हे मस्त आहे. तुम्ही व्यवस्थित सगळं कस्टमरचं ऐकलं पाहिजे. असं नाही की एखाद्या कस्टमरचं जर फॉर एक्झाम्पल एक कस्टमर आहे, तुम्हाला त्यांची क्वेरीज तुम्हाला माहीत नाही, तर तुम्ही डायरेक्ट नाही म्हणायचं की हे मला माहीत नाही, मला येत नाही, ठीक आहे तुम्ही दुसऱ्यांना कॉल करा, असं नाही. तुम्ही म्हणलं पाहिजे की सर मला एक मिनिट द्या, मी चेक करते, सगळं व्यवस्थित डिटेल्स पाहते आणि मग तुम्हाला देते, असं फॉर एक्झाम्पल. ठीक आहे. आता तुम्हाला स्ट्रॉंग कम्युनिकेशन स्किल पाहिजे, तुम्हाला व्यवस्थित बोलता आलं पाहिजे. हिंदी आणि इंग्लिश तुम्हाला कंपल्सरी लँग्वेज आहे. बरं, काही जणांना इंग्लिश येत नाही तर रेअर कस्टमर असतात इंग्लिश बोलणारे, पण तुम्ही फॉर्म भरा. आता हे हिंदी आणि इंग्लिश म्हणल्यानंतर ना लगेच टेन्शन घेऊ नका. मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला व्यवस्थित ऐकता आलं पाहिजे आणि त्यांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करता आला पाहिजे. हे तुमचे स्किल रिक्वायर्ड आहेत. ठीक आहे. आणि तुमच्याकडे तेवढी ॲबिलिटी पाहिजे की कस्टमरने कोणताही क्वेश्चन विचारला तर व्यवस्थित ऐकून त्याचं आन्सर करता आलं पाहिजे. आता मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुमच्याकडे पर्सनल लॅपटॉप किंवा कम्प्युटर असायला हवं. ठीक आहे. ह्या सगळ्या गोष्टी असायला हव्यात. क्लिअर? आता तुमच्याकडे लॅपटॉप कंपल्सरी आहेत कारण त्याच्या जागा निघतात. मी काहीच त्याच्यामध्ये करू नाही शकत, समजून घ्या. तुम्हाला जेवढी हेल्प आहे पाहिजे तेवढी तर मी हेल्प करते. ठीक आहे. मग ह्या सगळ्या गोष्टी वाचायच्या, लगेच लिंकवर ओपन करून लगेच अप्लाय करायला जायचं नाही. व्यवस्थित सगळं डिस्क्रिप्शन वगैरे वाचायचं, कारण त्याच्यामध्ये गोष्टी असतात. नंतर ना हे मला माहीत नव्हतं, ते मला माहीत नाही, असं करायचं नाही. ओके. आता ह्या सांगायच्या गोष्टी नाही आहेत, पण जे नवीन आहेत ना, जे फ्रेशर आहेत त्यांना सगळ्या गोष्टी सांगाव्या लागतात. ठीक आहे. आता तुमच्याकडे ना सॉफ्ट स्किल कोणते असायला हव्यात हे पण सांगितलेलं आहे. एक गोष्ट, तुमच्यामध्ये पेशन्स खूप पाहिजे की डीलिंग कोण कसलाही कस्टमर असेल तर पेशन्सने ऐकणं आणि डील व्यवस्थित करणं. ठीक आहे. त्याच्यानंतर ना तुमच्याकडे स्किल हे पाहिजे की स्वतःलाच तुम्ही मोटिवेट करणार की नाही आपण हे असं असं बोललं पाहिजे. हे सॉफ्ट स्किल हे सगळ्याकडे असतात, हे सांगायची काही गरज नाही. आता कस्टमर केअर ॲडवायझर हे कसं आहे की हे फ्लेक्झिबल वर्क आहे, म्हणजे तुम्ही दिवसातून तीन ते चार तास काम केलं तर व्यवस्थित अर्न करू शकता. ठीक आहे. त्याच्यानंतर ना तुमच्या कॉलवर बेसिस आहे आणि हे बाकीचं सगळं रिक्वायरमेंट आहे, हे एवढं काही हे नाही आहे, पण तुम्ही वाचा. ठीक आहे. इथे आल्यानंतर ना सगळ्यात खाली आल्यानंतर ना अप्लाय करायचं. त्याच्यानंतर ना इथे सगळ्या गोष्टी मी जशा सांगितलेल्या आहेत की क्लायंट्स बरोबर कसं डील करायचं वगैरे सगळं. ठीक आहे. Make your free time money म्हणजे हे work from home part time job आहे, फुल टाईम जॉब नाही आहे. तुम्ही म्हणसाल की हे फुल टाईम जॉब आहे, नाही, हे पार्ट टाईम जॉब आहे. अर्न करायचं तुमच्या कम्फर्ट झोननुसार तुम्ही इथे कॉल वगैरे करू शकता. जसं मी सांगितलं, कोणतेही student, house worker, retired, fresher, experience, ज्याची हिंदी आणि इंग्लिश बोलण्यात गुड क्वालिटी आहे त्यांनी अप्लाय करायचं. मी जे सांगितलं अगोदर त्याच्याचप्रमाणे इथे सांगितलेलं आहे. ठीक आहे. इथं आल्यानंतर ना अप्लाय ना नाव आहे, बरोबर आहे. ठीक आहे. तर खाली काही नाही आहे, अप्लाय करायचं. अप्लाय केल्यानंतर ना हे पेज ओपन होतं. तर हे पेज ओपन केल्यानंतर ना इथे तुम्ही बघू शकता सगळ्या गोष्टी की इथे तुमचं नाव टाकायचं, ॲड्रेस टाकायचा. त्याच्यानंतर ना आता लोकेशन स्टेटस इथे बघा तीन गोष्टी आहेत. तर इथे ना हे सोडून द्यायचं. ठीक आहे. इथे काहीच एंटर करायचं नाही. आता प्रेझेंट स्टेट नेम टाकायचं इथं तुमचं, जे प्रेझेंट स्टेटमध्ये तुम्ही कुठं राहता ते टाकायचं. त्याच्यानंतर ना खाली आल्यानंतर ना तुमचा फोन नंबर टाकायचा. फोन नंबर टाकल्यानंतर ना खाली अल्टरनेट कॉन्टॅक्ट नंबर आहे, तुमचा जो टाकला आहे तोच टाकायचा नाही, अल्टरनेट टाकायचा. म्हणजे तुमचा मोबाईल ऑफ असेल तर ते तुमच्याबरोबर दुसऱ्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकतात. त्याच्यानंतर ना मेल फिमेल जे असेल ते, डेट ऑफ बर्थ टाकायचं. करंट तुमचं स्टेटस काय, तुम्ही हाऊस वाईफ आहेत का, एम्प्लॉय आहेत का, स्टुडंट, एक्सपिरियन्स, फ्रेशर जे असेल ते त्याच्यामध्ये फिल करायचं. ठीक आहे. इथपर्यंत समजलं? ओके. नंतर ना तुमचं एज्युकेशन क्वालिफिकेशन टाकायचं. काहीचं डिप्लोमा झालेला असेल, टेन ट्वेल्थसाठी पण आहे, प्रोजेक्ट पोस्ट ग्रॅज्युएट वगैरे सगळं. ठीक आहे. तुमच्याकडे लॅपटॉप आहे का? आता काही जणांकडे नाही आहे तर नो करू नका, येसच टाका. ठीक आहे. मग आता ते लॅपटॉपबद्दल विचारतात, सी पी यू प्रोसेस वगैरे, रॅम वगैरे किती आहे तुमच्या लॅपटॉपचा वगैरे. तर तुम्ही त्याच्यामध्ये जाऊन जसं मोबाईलमध्ये आपण सेटिंगमध्ये सगळं पाहतो ना तसं जाऊन पाहून इथे सगळं अप्लाय करायचं. ठीक आहे. हे अप्लाय केल्यानंतर ना सगळीकडे येस येस एस एस करत जायचं. तसं तर लँग्वेज नो, आता तुम्हाला कोणती कोणती हिंदी, इंग्लिश, मराठी टाकायचे. त्याच्यानंतर ना हे तुम्हाला अपॉर्च्युनिटी कुठून समजली? आता माझ्याकडून समजली यूट्यूबवरून, तर यूट्यूब टाका. ठीक आहे. यूट्यूब इथे क्लिक करायचं. आता हे केल्यानंतर ना त्याच्यानंतर ना विचारलं की do you have a prior experience voice process B P O, तर येस टाका. आणि जर तुम्ही फ्रेशर असेल तर नो टाका. ठीक आहे. आणि मग हे सबमिट करायचं. झालं, आपला फॉर्म भरून झाला. आता तुम्हाला काही क्वेश्चन्स असतील तर तुम्ही विचारा कमेंटद्वारे, मी त्याचा आन्सर देईल. हा होता एकदम सिम्पल फॉर्म भरून. ठीक आहे. आता खूप जणांना येत नव्हतं म्हणून ह्यावेळेस मी फॉर्म भरून पण दाखवला. चला इथेच एंड करते. बाय.